मला वाटतं कदाचित ते माझ्यापेक्षाही मोठे कलाकार त्यांना वसंत मोरे समजलेलाच नाही आहे वसंत मोरे समजायला त्यांना पुण्यात यावं लागेल मला वाटतं की मी मुरलीची मुरली वाजवतो की ह्यांची है। जिते जितेंद्र आवडांची पुंगी वाजवतो ते भविष्यातकडे पुणे शहराच्या विकासाचा संकल्प घेऊन मी आज या पुणे शहराच्या लोकसभेमध्ये उतरलेलो आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या या विकासाच्या मार्गावरती मी चालत असताना मला पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी सकल मराठा समाज आणि याबरोबरच संपूर्ण समाजातील सगळे वंचित यांचा मला माझ्याशी पाठिंबा आहे आणि माझ्यासोबत आहे सर्व समाज राहतील जितेंद्र आव्हाडसाहेब हे खूप मोठे नेते आहेत आणि त्यांनी मी ते ऐकलं मला कारण बऱ्याच कार्यकर्त्यांकडून मला ते सांगणे दाखवण्यात आलं पाठवण्यात आलं की जितेंद्र आव्हाडसाहेब म्हटले वसंत मोरे कलाकार आहेत आणि मला वाटतं कदाचित ते माझ्यापेक्षाही मोठे कलाकार आहेत हा मला वाटतं वसंत मोरे हा कलाकार नाही त्यांना वसंत मोरे समजलेलाच नाही आहे वसंत मोरे समजायला त्यांना पुण्यात यावं लागेल आणि पुण्यामध्ये येऊन वसंत मोरेचं काम पाहावं लागेल तेव्हा त्यांना कळेल की वसंत मोरे कलाकार हे का कार्यकर्ता आहे ते चेहऱ्यावरनं न ओळखता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वसंत मोरेंना त्याच्या कामावर न ओळखतात ही माझी खऱ्या अर्थानं पावती आहे आणि वाडसाहेबांना कधी वसंत मोरेचं काम बघायची संधीच मिळाली नाही मला वाटते की पहिल्यांदा आवडसाहेबांनी वसंत मोरे ज्या भागात या पुणे शहरामध्ये काम करतो नगरसेवक म्हणून गेली पंधरा वर्षे सातत्याने काम करतो पहिल्यांदा आवडसाहेबांना जर माझं काम बघायचं असेल तर त्यांनी एक दिवस मला द्यावा माझ्या वार्डाची त्यांना मी संपूर्ण सहल करून आणतो आणि त्याच्यानंतर ना मग त्यांना कळेल वसंत मोरेचं काम काय आहे वसंत मोरे कुठल्या समाजासाठी काम करतो किती वंचितांसाठी काम करतो किती लोकांसाठी काम करतो हे त्यांना माझ्या प्रभागाची एक सहल करणं फार गरजेचं आहे मला एक कळालं नाही की एवढा मोठा एवढ्या मोठ्या पक्षाचा नेता की अशा पद्धतीने तर इतक्या खालच्या लेवलला सांगत असेल की मुरलीची मुरली वाजवण्यासाठी मला वाटतं की मी मुरलीची मुरली वाजवतो की ह्यांची जितेंद्र आवडांची पुंगी वाजवतो ते भविष्यात कळेल आणि हे त्यांना कळायला पाहिजे मी जर त्यांची पुंगी वाजवत असेल ह्यांची मी जर त्यांची मुरली वाजवत असेल तर ह्यांची पुंगी वाजायचं काय कारण आहे हे पुण्यामध्ये आले पुण्यामध्ये बोलले मला वाटतं की जितेंद्र आव्हाड साहेबांनी जो गरिबांवरती अन्याय केला आहे खरमुडेसारख्या एका तरुण कार्यकर्त्याला जी घरात घेऊन फक्त फेसबुकवरती व्हॉट्सअपवरती त्यांच्यावरती टीका केली म्हणून कुत्र्यागत मारलं अशा लोकांना सर्वसामान्य जनतेचं अशा नेत्याला सर्वसामान्य जनतेचं दुःख काय कळणार आहे त्यामुळे ते जे म्हणत असतील की वंचितांसाठी शोषितांसाठी दलितांसाठी मुस्लिमांसाठी वसंत मोरेने काय काम केलं जितेंद्र साहेब माझं तुम्हाला आव्हान आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल वसंत मोरे काय काम करतो पंधरा वर्षात वसंत मोरेने काय काम केलं व हो। या सर्व वंचितांसाठी हे बघायचं असेल तुम्हाला पुण्यामध्ये यावं लागेल शंभर टक्के का ठेवणार नाही आयुष्याची पंचवीस वर्षे तिथं त्यांच्या सोबतीत घालवलेली आहेत आणि मला वाटतं की जसा पाडवा मेळावा चालू म्हणजे काही दहा बारा वर्ष झाले आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्या घरची गुढी उतरवत असताना घरात असणार आहे कारण माझ्या आयुष्यामध्ये जितके पाडवे आले मनसेमधले तो प्रत्येक पाडव्याची गुढी मी उतरताना शिवतीर्थावरती पाहिलेली आहे आणि आज पहिल्यांदाच असं होणार आहे की मी घरी असणार आहे असो मी माझा मार्ग स्वीकारलेला आहे बारा तारखेला त्यामुळे मला वाटतं की त्या विषयांमध्ये मी आता जाऊ इच्छित नाही परंतु काही अडचणी काय आठवणी आहेत त्या कधी आयुष्यामध्ये बुजत नसतात त्या तशाच राहत असतात आणि गोड आठवणी ह्या माणसांनी कधी आयुष्यामध्ये विसरू पण नाही आणि मी ते विसरणार मधला नाही आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका